नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
जन्ममृत्यू नोंदणी व प्रसूती संदर्भातील बातमीबाबत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांचा खुलासा. नंदुरबार. काल प्रकाशित झालेल्या बातमीच्या अनुषंगाने जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी अधिकृत खुलासा करताना सांगितले की जन्ममृत्यूची नोंद नियमित होत नाही किंवा नोंदी लपवल्या जातात असा उल्लेख वस्तुस्थितीपासून दूर आहे. डॉक्टर सोनवणे म्हणाले, जिल्ह्यातील आरोग्य विभाग आपल्या कार्यक्षेत्रात होणाऱ्या प्रत्येक जन्म आणि मृत्यूची नोंद सक्षमपणे आणि नियमितपणे आपल्या कर्मचारी वर्गामार्फत करत असतो. नोंदी लपवण्याचा प्रश्न उद्भवत नाही. पुरुष दायांकडून होणाऱ्या प्रसूतीविषयी बोलताना त्यांनी सांगितले, अक्कलकुवा आणि धडगाव अतिदुर्गम भाग आहेत. या भागात पूर्वीपासून चालत आलेल्या जुन्या चालीरीतींमुळे काही ठिकाणी पुरुष दायांच्या मदतीने प्रसूती केली जाते. मात्र आरोग्य विभागाच्या सातत्यपूर्ण जनजागृतीमुळे यात मोठी सुधारणा झाल्याचे त्यांनी सांगितले. संस्थात्मक प्रसूतीसाठी आरोग्य विभागाने केलेल्या जनजागृती, संदर्भ सेवा आणि सुविधा उपलब्ध केल्यामुळे मागील 5 वर्षात संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण 85% वरून 96% वाढले असेही त्यांनी स्पष्ट केले. अत्यंत दुर्गम भागात अजूनही तुरळक प्रमाणात जुन्या चालीरीती आढळतात. मात्र त्या ठिकाणी आशा कर्मचारी, आरोग्य सेविका आणि आशा कार्यकर्त्यांमार्फत गरोदर मातांना संस्थात्मक प्रसूतीसाठी सातत्याने प्रेरित केले जाते. आरोग्य खात्यातील विविध आर्थिक लाभाच्या योजना पात्र लाभार्थ्यांना वेळेवर मिळाव्यात यासाठी प्रयत्न केले जातात. डॉक्टर सोनवणे म्हणाले, पूर्वीच्या तुलनेत जिल्ह्यात बालमृत्यू आणि मातामृत्यूचे प्रमाण कमी झाले आहे. भविष्यात आणखी सुधारणा करता येण्यासाठी सातत्याने काम सुरू आहे. ज्या काही आव्हानांचा सामना करावा लागतो, जसे की रस्ते, नेटवर्क, भौगोलिक अडचणी, त्यावरही टप्प्याटप्प्याने काम सुरू असून बळकट आणि सक्षम आरोग्य सेवा देणे हेच आरोग्य विभागाचे ध्येय आहे असेही त्यांनी नमूद केले. LOK SETU MARATHI न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
डॉक्टर रवींद्र सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी, नंदुरबार. कालच्या बातमीच्या अनुषंगाने खुलासा करू इच्छितो की कालच्या बातमीत जे उल्लेख झालेला होता की जन्म मृत्यूची नोंद केली जात नाही, लपवले जातात, तर वस्तुस्थिती वेगळी आहे. आपल्या कार्यक्षेत्रात जे काही जन्म होतात किंवा मृत्यू होतात या सर्वांची नोंद आपण नियमितपणे आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत करत असतो. दुसरा जो विषय होता पुरुष जे काही दाया आहे त्यांच्यामार्फत प्रसूतीचा, तर आपल्याला माहिती आहे आरोग्य विभागात नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्कलकुवा आणि धडगाव हे अतिदुर्गम भाग आहेत आणि या ठिकाणी जुन्या चालीरीतीनुसार लोक पुरुष दायांकडून प्रसूती करून घ्यायचे. सद्यस्थितीत आरोग्य विभागाने जो वेळोवेळी आपण संस्थेत डिलिव्हरी करण्यासाठीचा जो काही जनजागरण केलं, लोकांना त्याच्यासाठी संदर्भ सेवा चांगल्या दिल्यामुळे संस्थेत होणारे प्रसूतीचं प्रमाण हे जवळपास 85%वरून 96%पर्यंत मागील 5 वर्षात आलेलं आहे. सोबतच जुन्या चालीरीती जरी होत्या त्या आता एकदम तुरळक प्रमाणात काही ठिकाणी जो अति अति दुर्गम भाग आहे या ठिकाणी आढळून येतात. त्या ठिकाणी आपल्या आशा कर्मचारी असतील, आशा कार्यकर्त्या असतील, आरोग्य सेविका असतील यांच्यामार्फत गरोदर मातांना प्रसूतीसाठी आपण संस्थेत डिलिव्हरी करण्यावरती आपण जोर देत असतो. आरोग्य खात्यातल्या ज्या काही योजना, आर्थिक लाभाच्या योजना आहेत, ह्या पण वेळेवर आपण देण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे मी या निमित्ताने सांगू इच्छितो की आपल्याला पूर्वीपेक्षा सद्यस्थितीत खूप चांगल्या प्रकारचे सुधारणा झालेली आहे. बालमृत्यू कमी झालेले आहेत, माता मृत्यू कमी झालेले आहेत आणि येणाऱ्या काळात अजूनही याच्यात कसं चांगलं काम करता येईल हे आम्ही काम करत आहोत. रस्त्यांचं जी काही अडचण आहे, नेटवर्क आणि रस्ते नसल्यामुळे काही ठिकाणी नक्कीच अशा अडचणी येतात, परंतु येणाऱ्या काळात त्याही गोष्टी वर काम होऊन चांगली आरोग्य सेवा, बळकट आरोग्य सेवा करण्यावरती आमचा प्रयत्न सुरू आहे.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.